सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटणार असल्याचा दावा पुन्हा एकदा भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं वक्फ विधेयकाबाबत घेतलेल्या भूमिकेवरून ठाकरेंचे खासदार नाराज आहेत. त्यांच्या पक्षातील अनेक नेत्यांनी फोन केल्याचा मोठा दावाही बावनकुळेंनी केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात पुन्हा एकदा मोठा दावा केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात घेतलेल्या भूमिकेनंतर त्यांच्या पक्षातील नेते संपर्कात असल्याचा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. दरम्यान त्यांच्या या दाव्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं देखील पलटवार केला आहे. चंद्रशेखर बावनकुळेच नव्हे तर श्रीकांत शिंदेंनी देखील उद्धव ठाकरेंचे खासदार नाराज असल्याचं विधान केले आहे. ठाकरेंच्या खासदारांना वक्फ सुधारणा बिलाच्या बाजूनं मतदान करायचं होतं असा दावा श्रीकांत शिंदेंनी केला आहे. श्रीकांत शिंदेंनी काल देखील ठाकरेंच्या खासदारांना मैत्रीची साद घातली होती. आपण अजूनही मित्र होऊ शकतो असं विधान श्रीकांत शिंदेंनी केले होते. दरम्यान त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. विधानसभा निवडणुकीनंतर दिग्गज नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. दरम्यान पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते संपर्कात असल्याचा दावा बावनकुळेंनी केला आहे. त्यामुळे पुन्हा उद्धव ठाकरेंना धक्का बसणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.